या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरातील रंकाळा बस स्थानक हे मध्यवर्ती ठिकाण असल्यानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एसटीची वाहतूक होत असते. अशा रंकाळा बस स्थानक स्वच्छ सुंदर करण्यात आलं आहे. यामध्ये संडास, शौचालय, मुतारी, रंकाळा बस स्थानकावरील स्वच्छता, एसटी गाड्यांचं नियोजन पाहून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियानाचे सर्वेक्षण प्रमुख व सातारा एसटीचे विभागीय नियंत्रक ज्योती गायकवाड यांनी समाधान व्यक्त केलं. तसेच त्यांनी राधानगरी, गगनबावडा, गारगोटी या ठिकाणी देखील सर्वे केला असल्याचं सांगितलं. रंकाळा बस स्थानक स्वच्छता अभियानाचे परीक्षक पत्रकार विजय बकरे व प्रवासी मित्र उमेश बाळकृष्ण सावंत यांनी काम पाहिलं असून या कार्यक्रमात संभाजीनगर एसटी आगार प्रमुख दयानंद पाटील, स्वप्नील पाटील, स्थानक प्रमुख सुरेश शिंगाडे, रंकाळा बस स्थानक प्रमुख बाळासाहेब पाटील, संजय ससे, युवराज माळवी, अमर काशीद, वाहतूक नियंत्रक संभाजीनगर आगार सुरक्षा रक्षक धोंडीराम चव्हाण आदी उपस्थित होते.